सामना चुरशीचा आहे, कोणत्या प्रकारचा खेळामध्ये व्यत्यय येण्याची काळजी घ्या. आणि इकडे पहिली चढाई होत आहे 9 नंबरचे एक मजबूत बांधाचे उसरोली संघाकडून. हे जे प्लेयर्स आहेत आणि आता मात्र सुंदर अशी पकड झालेली आहे. पाठलाग करण्याचा प्रयत्न, पण हा पाठलाग मात्र सिद्धू काबुकार उसरोली संघाच्या दिशेने लाईनमनचं काम पाहायचं आहे. इकडे कोण आहे? शिवाई नांदगाव संघाकडून निलेश पाके लाईनमनचं काम पाहायचं आहे. निलेश पाके, सिद्धू व्यवस्थित काम करा. पहिला गुण नांदगाव संघाच्या खात्यामध्ये आणि इकडे 10 नंबरचे प्लेयर, सॉरी उसरोली संघाच्या खात्यामध्ये. नांदगाव विरुद्ध उसरोली असा सामना सुरू आहे. आपल्या बाजूने जो संघ दिसतो इकडे कॉमेंट्री बॉक्सच्या दिशेने, हा जो संघ आहे तो नांदगावचा संघ आहे आणि समोर जय हनुमान हा उसरोली संघ आहे.
अंडा घ्या.
गजा थडे, थोडस शांत सहकार्य करा. Okay okay. प्रेक्षकांचं निश्चित इथे कौतुक करावं लागेल, ज्या पद्धतीने प्रेक्षक इथे खेळ पाहतायत, आम्हाला सहकार्य करतायत आणि म्हणून प्रेक्षकांचं पुन्हा एकदा पुन्हा पुन्हा आम्ही आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतोय की ज्या पद्धतीने प्रेक्षकांचं सहकार्य ह्या स्पर्धेला लाभलेलं आहे. आणि इकडे 3 नंबरचे प्लेयर चढाई करून गेलेले आहेत, रिक्त हस्ते परतलेले आहेत. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा 4 नंबरचे प्लेयर उसरोली संघाकडून. उसरोली संघाने देखील अलीकडे कबड्डीमध्ये खूपशी प्रगती केली आहे. त्या प्रगतीचं कारण म्हणजे त्यांचं चांगल्या प्रकारचा सराव, शरीर त्यांनी फिट ठेवलेलं आहे आणि म्हणून कोणत्या प्रकारची दुखापत न घेता सुरक्षितरित्या कबड्डी खेळतात आणि अशा पद्धतीने कबड्डी खेळणं फार गरजेचं आहे. आणि इकडे मात्र आपल्या उजव्या साईडला एका कोपरक्षाला सहज टिपलेला आहे. इकडे 1 नंबरचे प्लेयर उंच पुढे, विश्वास कमी उत्साह जास्त आहे, अनुभव कमी आहे, उत्साह जास्त आहे. एक सुरक्षित चढाई पूर्ण करून परतलेले आहेत. आणि इकडे 3 नंबरचे प्लेयर आपल्या उजव्या साईडला, इकडे मात्र एक गडी बाद, 2 गडी बाद झाले आहेत. 9 नंबरचे प्लेयर मजबूत बांधाचे
प्लेयर काय नाव विचार अनुभव.
चांगल्या प्रकारचा खेळ करतायत.
नवीन प्लेअर आहेत ना.
आमच्या बाजूला आमचे सहकारी सन्माननीय ज्ञानेश्वर सर येथे उपस्थित आहेत. त्यांचं देखील आपल्याला समालोचन ऐकायचं आहे. अतिशय चांगल्या प्रकारे समालोचन करतात आणि खूपसे प्रेक्षक त्यांचे आवडते आहेत. प्रेक्षक त्यांचं निश्चितच कौतुक करतात. असे आमचे ज्ञानेश्वर सर आमच्या या कक्षामध्ये उपस्थित आहेत. 10 नंबरचे हे प्लेअर उंचपुरे, कबड्डीला साजेशी अशी त्यांची शरीर असते. जोरदार प्रयत्न होतोय आपल्या डाव्या साईडला कोपऱ्यामध्ये, परंतु त्यांच्या गळाला मात्र मासा लागत नाही, हे त्यांचं दुर्दैव. 3 नंबरचे प्लेअर मध्यवर्ती चढाई, पुन्हा एकदा आपल्या उजव्या डाव्या साईडला गेले, उजव्या हाताने गडी बदलाचा प्रयत्न, हलकीशी दाट, परंतु पंच जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत मात्र तसं काही होऊ शकत नाही. पंच स्थिर आहेत, प्रामाणिक आहेत, निडर पंच आहेत आणि खेळाडूचे दाखवले आपल्याला. 9 नंबरच्या प्लेअरने सुरुवातीला सांगितलं not out, not out, पण नंतर मात्र सांगितलं मी आउट आहे म्हणून. अशा प्रकारचे खेळाडू होते आपण पाहतो. खेळामध्ये दुर्मिळ होत चालले, तो कबड्डी असो किंवा क्रिकेट असो, पंच आहेत, साईड टच झालेला आहे, कृपया पंचांवर वाद घालू नका. आणि अशा तऱ्हेने पहिला लोन हा उसळी संघावर झालेला आहे. गॅलरीकडचे जे प्रेक्षक आहेत त्यांनी लाईटीच्या खांबा, लाईटीच्या पोलवर ते पाय खाली करा, पाय खाली करा. गॅलरीचे प्लेअर बाल्कनी खाली येईल, लाईट पण खाली येईल, पाय खाली ठेवा, बाजूला करा. हॅलो, जे गॅलरीमध्ये प्रेक्षक बसलेले आहेत खांबाच्या तिथे पाय लांब करा, शॉक लागेल नाही तर. पाय लांब करा, त्या पोलवर पाय ठेवू नका, शॉक लागेल तर तुम्ही सर्व बाद व्हाल, नाही तर मग एकाच शॉकमध्ये सर्व ब्लॉक व्हाल आणि इथे मोठा रेकॉर्ड होईल मग. हा दुसऱ्या फेरीतला शेवटचा सामना आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या फेरीला सुरुवात होणार आहे. तिसऱ्या फेरीतला पहिला सामना जय बजरंग खाडमजगाव विरुद्ध गावदेवी मोरे. खाडमजगाव मोरे संघ, दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे, जास्त वेळ घेऊ नका. आणि इकडे पुन्हा एकदा एक जोरदार चढाई आणि त्या चढाईमध्ये उसळी संघाचा 4 नंबरचा प्लेअर या स्पर्धेच्या निमित्ताने आम्ही ज्या प्रमुख पाहुण्यांना इथे आमंत्रित केले आहे, विशेष अतिथी म्हणून ज्यांची आम्ही निवड केली आहे, असे सन्माननीय श्रीमती निशा जाधव, पोलीस निरीक्षक मुलुंड, सन्माननीय रमेश हरी दिवेकर, उपाध्यक्ष पंचक्रोशी आगरी समाज, दामोदर पांडुरंग राऊत, तपाध्यक्ष कार्याध्यक्ष पंचक्रोशी आगरी समाज, नारायण दामोदर पाके, माजी उपाध्यक्ष पंचक्रोशी आगरी समाज, यशवंत पाटील, पवित्र चोगले, सरपंच ग्रामपंचायत मजगाव, प्रीतम परशुराम पाटील, उपसरपंच ग्रामपंचायत मजगाव, योगेंद्र लोजी, संतोष जमनू, ॲडव्होकेट मोहन तांबडकर, अमित खेडेकर, परेश घंटे, श्रीधर रावसाहेब ओहाळ, सौरभ बुल्लो, शरद खेडेकर, आतिश अयरकर, अमित कोळी, निखिल मानाजी, शैलेजी काते या सर्वांना आम्ही आमंत्रित केले आहे. थोड्याच वेळात त्यांचं इथे आगमन होणार आहे. त्यांच्याबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून ज्यांची आम्ही निवड केली आहे, असे प्रमुख पाहुण्यामध्ये सन्माननीय नरेश म्हात्रे, सुरेश शेठ जैन, नाना शेठ पाटील आणि इकडे खेळ मध्यंतरासाठी थांबलेला आहे. प्रमुख पाहुणे म्हणून मुन्ना शेठ, पूजा नागती, गजानन पाटील या सर्वांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. थोड्याच वेळात त्यांचं इथे आगमन होणार आहे. आणि इथे आपण पाहतोय आमच्या समोर आकर्षक चषक येथे आलेले आहेत. उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट चढाईपट्टू, man of the match, man of the series या सर्वांसाठी इथे आकर्षक चषक इथे आलेले आहेत. आमच्या या समान कक्षाच्या टेबलवर हे आकर्षक चषक आपल्याला दिसत आहेत. गोल्डन कलरचे अतिशय सुरेख पाहण्यासारखे चषक आहेत. जयवंत किसन बुल्लू यांच्याकडून 4 चषक आहेत. जयवंत किसन बुल्लू मजगाव यांच्याकडून 4 चषक आहेत. वैयक्तिक बक्षीस तिथे प्रदान केले आहे. आणि इकडे पुन्हा एकदा 9 नंबरचे खेळाडू वारंवार चढाई करतायत. आणि पुढचं समालोचन करतात आमचे मित्र ज्ञानेश्वर सर.
धन्यवाद गुरुजी. आता आपण त्यांच्याकडून ऐकलं. खरं तर समालोचन कसं करावं हे तर आम्ही आदरणीय गुरुवर्य कमाने गुरुजी यांच्याकडूनच शिकलो आहे. कालच आम्ही तुम्हाला शुभेच्छा दिल्या होत्या. आता काही पुन्हा देत नाही, कारण काही बावळट 31 डिसेंबरला रात्री 12 वाजता शुभेच्छा देत आहेत आणि 1 वाजता मुततो. 2 दिवस धुतले तरी वास जात नाही. काय ब्रँड असेल. तर पुन्हा एकदा मैदानाकडे येऊया. सुरुवातीला असं वाटलं
जे आम्हाला देणगीदार लाभलेले आहेत त्या सर्व देणगीदारांचं येथे नावाचा उल्लेख करणं गरजेचं आहे. त्यांचा आम्ही ऋणनिर्देश व्यक्त करतो आहे, त्यांचे आम्ही आभारी आहोत. असे सन्माननीय रमेश महादेव पाटील यांच्याकडून या स्पर्धेसाठी 501 रुपये, अनिल शेठ अंबाजी यांच्याकडून 101, पांडुरंग हरी ढमाले यांच्याकडून 201, संतोष शंकर गौंडी यांच्याकडून 5001. संतोष शंकर गौंडी या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. या स्पर्धेचं सकाळी जेव्हा काल उद्घाटन झालं तेव्हा त्या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून अध्यक्ष होते असे संतोष शंकर गौंडी यांच्याकडून या स्पर्धेसाठी 5001 रुपयाची देणगी आलेली होती. त्याच्यानंतर सोमनाथ महादेव सावंत वळके यांच्याकडून 1001, रुपेश पाकिये 201, सदानंद गुंड उसोल यांच्याकडून 101, गोविंदा बाळ्या भोईर उसोली 501, राजाभाऊ दळवी 201, नितीन घाटकर 501.
धन्यवाद. आपण पाहिले की सामन्याची सुरुवात मात्र उसरोली संघाकडून धडाक्यात झाले होते. त्यानंतर मात्र शिवाई संघाने आपल्या संघात काहीसे बदल केले आणि सामन्यावरचे पकड मात्र घट्ट ठेवले आहे.
पुढील सामना जो आहे जय बजरंग खारमजगाव आणि गावदेवी मोरे.
सुरुवातीला उसरोली संघाकडून चांगली पकड झाली होती, एक गुण संपादन केला. त्यानंतर असं वाटलं होतं की संघ चुरशीचा, रंगतदार आणि अतिदक्ष होईल. मात्र शिवाई नांदगाव संघ तेवढ्याच ताकदीचा होता. त्यांनी आपली स्ट्रॅटेजी बदलली आणि संघावर पूर्ण सामन्यावर आपली पकड घट्ट केली. आता त्यावेळेस पुन्हा एकदा एक स्कफल होत आहे, सुंदर क्षेत्ररक्षण होत आहे, टीम वर्क होत आहे आणि एक दादा खेळाडू बाद होत आहे.
17 17.
संघात जेव्हा संघर्ष चालू असतं, झुंज तयार होतं, तेव्हा सामना पाहायला प्रेक्षकांनाही तेवढाच आनंद घेण्यासाठी तेवढाच आवडतो. मात्र आपण हा सामना पाहिला तर काहीसा कंटाळवाणा वाटला. सुरुवातीला असं वाटत होतं की नाही, सामना नक्कीच रंगतदार होईल, मात्र तसं काही घडलं नाही. या पुढल्या सामन्याची मात्र अपेक्षा करूया आपण की सामना नक्कीच आपल्याला हवा हवासा होईल.
शिवाई.
तेव्हा दोन्ही संघाच्या संघनायकांना पुन्हा एकदा विनंती करतोय, नम्र विनंती करतोय, आपण नम्र झाला असाल तर लगेचच तयार राहायचं आहे आणि सामना संपल्यानंतर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
पप्पा कसले केलं? तू नीट शूटिंग कर. दिवस.
9 नंबरचा खेळाडू, ज्याच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा होत्या की संघाला चांगलं मोठं योगदान देईल असं वाटत असतानाच मात्र आजचा दिवस नक्कीच त्याच्या दिशेने दिसत नाही किंवा त्याच्या बाजूने LUC काय म्हणजे साहेब लक नावाची वस्तू त्याच्याबरोबर आज नाही असंच दिसतं.
चल भाईला बियर मॅच बघायला थांबतात. यावर लवकर नाही, 5 वाजले, 6 वाजले, काय नाही.
आणि चालू सामन्यात मात्र फक्त सामन्याची औपचारिकता शिल्लक दिसते, कारण 3 मिनिटं शिल्लक असण्याची सूचना दिली जात आहे. एक छोटे खाणे खेळाडू, एक छोटासा खेळाडू आहे, मात्र त्याच्यात एक पाहूया छोट्या खेळाडूचा खेळ.
ए, रोहितला पाठव रे. रोहितला पाठव, रोहितला पाठव.
येथे समाजच्या कक्षाच्या समोर ज्या आकर्षक आपण ट्रॉफ्या पाहतोय, सर्वात मोठी जी ट्रॉफी आहे 3 वर्षासाठी श्री चंद्रकांत पांडुरंग कमाने यांच्याकडून फिरता चषक आहे.
ए ओमकार.
म्हणजे लागोपाठ 3 वर्ष प्रथम क्रमांक पटकावा लागेल. गेल्या वर्षी खारमजगाव संघाने प्रथम क्रमांक पटकावला होता, त्यांनी ट्रॉफी नेली होती आणि पुन्हा एकदा त्यांना या वर्षी नंबर पटकावा लागेल, पुढल्या वर्षी नंबर पटकावा लागेल, तरच त्यांना ती कायमस्वरूपी ट्रॉफी मिळणार आहे. 2 वर्षाकरता जो फिरता चषक आहे कैलासवासी राधिका कृष्णा पाके यांच्या स्मरणार्थ विकास कृष्णा पाके यांच्याकडून मध्यवर्तीची ट्रॉफी दिसते आपल्याला, ती 2 वर्षाकरता ट्रॉफी आहे. याचा अर्थ गेल्या वर्षी खारमजगाव संघाने प्रथम क्रमांक पटकावला होता, यावर्षी जर त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला तर मात्र त्यांना ही ट्रॉफी कायमस्वरूपी मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर मंडळाकडून प्रथम क्रमांकासाठी ट्रॉफी आहे, द्वितीय क्रमांकासाठी ट्रॉफी आहे, प्रथम क्रमांकासाठी ट्रॉफी आहे ती कैलासवासी सुनंदा गोविंद गौंडे यांच्या स्मरणार्थ विराज गौंडे यांच्याकडून आणि कुमार अजिंक्य अनंत गौंडे यांच्याकडून. द्वितीय क्रमांकाची जी ट्रॉफी आहे कैलासवासी गणेश हरी पाटील यांच्या स्मरणार्थ गजानन गणेश पाटील यांच्याकडून. तृतीय क्रमांकाची ट्रॉफी आहे कैलासवासी रामनाथ वडके यांच्या स्मरणार्थ स्मरणिका सुशांत वडके यांच्याकडून. चतुर्थ क्रमांकाची ट्रॉफी आहे ती देखील कैलासवासी रामनाथ वडके यांच्या.